शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शिवाजीराव आढळराव पाटील यांची भव्य रॅली काढण्यात आली. पुण्यातील डेक्कन येथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. त्यांच्या रॅलीत असंख्य नागरिकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासमवेत रॅलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार दिलीप मोहिते पाटील, आमदार चेतन तुपे, आमदार अतुल बेनके, माजी आमदार विलास लांडे, आमदार महेश लांडगे, कामगार नेते इरफान सय्यद, शहराध्यक्ष अजित गव्हाणे, माजी नगरसेवक पंकज भालेकर, माजी नगरसेवक राहुल भोसले, माजी नगरसेवक वसंत बोराटे यांच्यासह महायुतीतील भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, RPI आदी सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक, मतदार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह पाहावयास मिळाला. शिवाजीराव आढळराव पाटील यांचा उमेदवारी अर्ज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत दाखल करण्यात आला. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.